नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग याच्यामध्ये कनिष्ठ आरेखक गट क या पदासाठीची जाहिरात आलेली आहे. तर त्या पदासाठीचा परीक्षा pattern आणि अभ्यासक्रम नेमका कसा असेल तर या गोष्टी आपण समजून घेऊया. थोडासा परीक्षा pattern बाकीच्या एक्झामपेक्षा वेगळा आहे, तो समजून घेणं फार महत्वाचं आहे तुमच्या अभ्यासाच्या स्ट्रॅटेजीसाठी. तर त्याच्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. तुम्ही देखील कनिष्ठ आरेखक या पदासाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी खास टेक्निकल आणि नॉन टेक अशा दोन्ही भागांचा समावेश असणारी बॅच जी आहे तर ते आपण लॉन्च केलेली आहे. ही अशी एकमेव बॅच आहे की ज्याच्यामध्ये टेक्निकल, नॉन टेक्निकल पार्ट या दोन्ही गोष्टींचा समावेश असणार आहे, ज्याच्यामध्ये test series, P P T notes, unlimited views या सगळ्या गोष्टी, हे सगळे फीचर्स तुम्हाला जे आहे तर ते मिळणार आहे. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही आपलं Ignite Academy हे ॲप डाउनलोड करा, तसेच हा जो नंबर आहे याला देखील तुम्ही कॉल करू शकता. परीक्षा तारखा जर पाहिला, एकोणावीस जून पासून अर्ज सुरू झालेले आहेत आणि वीस जुलै पर्यंत अर्ज जे आहेत तर ते चालणार आहेत. एकोणावीस जून ते वीस जुलैच्या दरम्यान तुम्हाला अर्ज करायचे आहे. आता आपण डायरेक्ट आपल्या परीक्षा याच्यावर येऊया. बघा, कनिष्ठ आरेखक या पदासाठीची ऑनलाईन परीक्षा होणार आहे. पहिले काय कळालं मला, ऑनलाईनच होणार आहे, जनरली ऑनलाईन ऑनलाईन स्वतंत्रपणे आणि स्वतंत्र वेळापत्रकानुसार, म्हणजे अनुरेखक या पदाची पण जाहिरात येणार आहे, म्हणजे आलेलीच आहे ती शॉर्ट नोटीस, पण फुल नोटीस अजून नाही आलेली. ती जाहिरात आणि ही जाहिरात मिक्स होणार, म्हणजे एकाच वेळी पेपर येणार, स्वतंत्र होतील. याबाबतच्या सूचना वेळोवेळी त्यांच्या वेबसाईटवर देण्यात येतील. दुसरं, उमेदवारांच्या संख्येत अनुसरून ऑनलाईन परीक्षा आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या सत्रांमध्ये घेण्यात येईल आणि जर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाली तर मोस्ट प्रॉबेबली काय होतं, नॉर्मलायझेशन होतं. दुसरं, कनिष्ठ आरेखक या पदासाठीची परीक्षा दोन स्तरावर घेण्यात येणार असून प्रथमतः ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळालेल्या उमेदवारांचीच व्यावसायिक चाचणी परीक्षा स्वतंत्रपणे आणि स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येणार आहे. म्हणजे याच्यामध्ये ते काय करतील, त्यांचा जो pattern आहे तर तो पुढे एक्सप्लेन करण्यासारखाच आहे. तर इथं व्यवस्थित पद्धतीने तुम्ही समजून घेतलं पाहिजे की त्यांनी काय सांगितलेलं आहे की बघा, टोटल दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे. या दोनशे गुणांची परीक्षा ही दोन भागात विभागली जाणार आहे. एक असणार आहे एकशे वीस गुण. या एकशे वीस गुणांची कोणती परीक्षा होणार आहे तर लेखी परीक्षा होणार आहे आपली, लेखी किंवा त्याला आपण म्हणू ऑनलाईन परीक्षा, ऑनलाईन परीक्षा होणार आहे. आणि दुसरी जी उरलेले ऐंशी गुण आपले हे वरचे, तर या यांची काय होणार आहे, व्यावसायिक चाचणी होणार आहे, व्यावसायिक चाचणी होणार आहे. जे उमेदवार पहिल्या याच्यात एकशे वीसच्या म्हणजे तिथं काय म्हटलेले त्यांनी पंचेचाळीस टक्के त्यांनी ठेवलेले, म्हणजे जे उमेदवार पंचेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त गुण इथं मिळवतील त्यांचं मात्र इथं सिलेक्शन जे आहे तर ते होऊन जाणार आहे. आलं लक्षात? यांचं सिलेक्शन दुसऱ्या चाचणीसाठी होणार आहे, ते दुसऱ्या चाचणी देतील, पण मात्र निवड तुमची कशावर होणार आहे, हे गुण आणि हे गुण मिक्स करतील आणि दोनशे गुणांच्या आधारे तुमचा कट ऑफ जो आहे तर तो लावला जाणार आहे. अशा पद्धतीचा परीक्षा pattern असणार आहे.
बघूया, इथं त्यांनी दिलेलेच आहेत सगळ्या गोष्टी. या सगळ्या गोष्टी आता आपण वन बाय वन करून एक्सप्लेन करूया. कनिष्ठ आरेखक संवर्गासाठी ऑनलाईन परीक्षा एकशे वीस गुणांची, प्रत्येकी दोन गुणांचा एक प्रश्न, म्हणजे ऍक्च्युअली प्रश्न किती येणार आहेत? प्रश्न फक्त साठ आहेत, परंतु ते गुण एकशे वीस असतील. त्यापैकी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यासाठी प्रत्येकी तीस गुण, म्हणजे असे एकशे वीस गुणांची परीक्षा घेण्यात येणार आहे. म्हणजे याच्यात जर पाहिलं तर चार विषय असतील बघा. मराठी हा विषय असेल, दुसरा असेल तुमचा इंग्लिश हा विषय असेल, तिसरा जीके हा विषय असेल आणि चौथा हा तुमचा बुद्धिमत्ता विषय घेतलेला आहे. कोणता विषय घेतलेला आहे बघा, बौद्धिक चाचणी म्हणजे अंकगणित, बुद्धिमत्ता काही विचारू शकतात. याच्यामध्ये काय असेल? पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न, पंधरा चौक साठ, साठ प्रश्न येतील तुम्हाला, साठ इथं हा प्रश्न असेल. पुन्हा गुण जर पाहिलं तर प्रत्येक याच्यावर तीस गुण, कारण की दोन गुणांचा एक प्रश्न असतो ना, तीस गुण म्हणजे हे एकशे वीस गुण तुम्हाला जे आहे तर ती परीक्षा द्यायची आहे. पुढचं, याच्यासाठी तुम्हाला वेळ किती असणार आहे बघा, या संपूर्ण याच्यासाठी वेळ तुम्हाला भेटणार आहे नव्वद मिनिटे. नव्वद मिनिटं तुम्हाला जो आहे तर तो वेळ मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. याच्यामध्ये बहुपर्यायी चार पर्याय असतील, म्हणजे चारच पर्याय असतील. आयबीपीएस मध्ये कसं पाच पाच पर्याय आहेत, तिथं चारच पर्याय असतील. पहिल्या परीक्षेत पंचेचाळीस टक्के गुण किंवा त्यापेक्षा जास्त प्राप्तच करावे लागतील तर व्यावसायिक चाचणीला जाणार, नाही तर तुमचं काही ते मदतच नाही करणार. व्यावसायिक चाचणी वेळापत्रकाबाबत अशा पात्र उमेदवारांना स्वतंत्रपणे अवगत करण्यात येईल. काय सेपरेट त्याचं जे आहे तर ते येणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? ओके. आता अभ्यासक्रम नेमका कसा दिलेला आहे तर त्या गोष्टी पाहूया. बघा, मराठी, मराठी या विषयावर किती प्रश्न येतील? पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी. मग याच्यामध्ये काय काय टॉपिक असणार आहे बघा, व्याकरण, व्याकरणामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द यांचा समावेश असणार आहे. नेक्स्ट, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी आणि वाक्यप्रचार यांचा अर्थ उपयोग, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्य पृथक्करण, लेखक व कवींची टोपण नावे, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द आणि प्राणी आणि त्यांची घरे. मोस्ट प्रॉबेबली त्यांचा भर जो आहे तर तो कशावर आहे? शब्दसंग्रहावर त्यांनी जो आहे तर तो त्यांचा भर दिलेला आहे. पुढचा इंग्रजी, इंग्रजीवर पण पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी असणार आहे. त्याच्यामध्ये पण ग्रामर हा पार्ट असणार आहे, बाकी हा सगळं आपल्याला वोकॅबचा बघायला मिळतो. Common vocabulary, sentence structure, idiom and phrases and their meaning, comprehension of passage, sentence arrangement and error correction. Next, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भारताची राज्यघटना, महाराष्ट्राचा भूगोल आणि महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण याच्यावर तीन प्रश्न येतील. म्हणजे खूप डिटेलमध्ये त्यांनी हा syllabus दिलेला आहे. बघा, इथं प्रश्न आहेत आणि हा जो कॉलम आहे हा गुणांचा कॉलम आहे.
मग हा झाला आपला नॉर्मल जीकेचा पार्ट. याच्यानंतर त्यांचं थोडंसं टेक्निकल सुरू होतं. मूलभूत संगणक ज्ञान, माहिती तंत्रज्ञान, data communication, networking and web technology याच्यावरील दोन प्रश्न चार गुणांसाठी. आणि तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की आपला जो कोर्स असणार आहे ना, तर त्या कोर्समध्ये आपण या ज्या तीन ज्या गोष्टी आहेत, तीन चार गोष्टी, तर त्या सगळ्या इन्क्लूड करणार आहोत त्याच्यात. म्हणजे हा जो टेक्निकल थोडासा पार्ट आहे तर तो त्याच्यात इन्क्लूड असणार आहे. पुढचा आहे तांत्रिक संज्ञा व आणि त्यांचा वापर, रंगसंगती, प्रमाण, नकाशा वाचन, सांकेतिक खुणा, प्रक्षेपणाचे प्रकार, सर्वेक्षणाचा प्रकार, रेखांकन, संरेखन, मोजमापाची परिणामे, त्यांचे रूपांतरण, समोच्च रेषा व नकाशा, कॉन्टॉर लाईन अँड मॅप. तर याच्यावर दोन प्रश्न येतील चार गुणांसाठी. पुढचा आहे संगणक सहाय्यित स्वयंसंचलित संरचना म्हणजे ऑटोकॅड वर प्रश्न जे आहे येतील तीन प्रश्न येतील ऑटोकॅड वरचे. पुढचा आहे जी I S, G P S यांच्यावर जवळपास पाच प्रश्न येतील. तर अशा पद्धतीने जर पाहिलं या पंधरा पैकी आपले बारा प्रश्न हा पूर्णपणे हा थोडासा त्यांचा टेक्निकल भाग असणार आहे, तो आपण संपूर्णतः आपल्या बॅचमध्ये कव्हर करणार आहोत. आपली जी बॅच असणार आहे ना त्याच्यामध्ये तुमची जवळपास जे एकशे वीस गुण असतील त्या एकशे वीस गुणांची पूर्णतः तयारी करण्यात येणार आहे. व्यावसायिक चाचणीविषयी आपल्याला काहीच आता माहिती नाही नेमकी कशा पद्धतीने होणार आहे, काय होणार आहे, म्हणून या कोर्समध्ये कुठल्याही पद्धतीचा व्यावसायिक चाचणी तुमच्यासाठी नसणार आहे. जे एकशे वीस गुणांचा जो syllabus दिलेला आहे तो संपूर्णतः आपण इथे इन्क्लूड केलेला आहे. पुढचा आहे बौद्धिक चाचणी. बौद्धिक चाचणीमध्ये काय आहे बघा, क्रमबद्ध मालिका, संख्या आणि संचातील अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यांमधील अंक शोधणे, वेन आकृती, कालमापन दीर्घदक्षिका, रांगेवरील आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमाने, आकृतींची आरशातील प्रतिमा, आकृतींचे पाण्यातील प्रतिबिंब, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधींची ओळख, निरीक्षण व आकलन. तर असे पंधरा प्रश्न असतील तीस गुणांसाठी. एकूण जर pattern पाहिला त्याच्यामध्ये तुमचे साठ प्रश्न, किती गुण असतील एकशे वीस. ओके, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं बघायला मिळतील. सदर लेखी परीक्षेत पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त गुण प्राप्त होतील त्यांना व्यावसायिक चाचणीला पुढे बोलवण्यात येणार आहे. लेखी परीक्षेतील आणि व्यावसायिक चाचणीतील एकूण प्राप्त दोनशे गुणांच्या आधारे जे आहे तर ती निवड केली जाणार आहे. आणि जर तुमचं इथं अनेक सत्रांमध्ये एक्झाम झाली तर तुमचं झेड स्कोअर नॉर्मलायझेशन जे आहे तर ते केलं जाणार आहे. त्याच्यासाठी लय तो आईन्स्टाईनचा फॉर्म्युला आहे तो काही आपल्याला जमणार नाही अजून. याच्यामध्ये group timing दिले ना, आणि ही group timing आहे ना थोडीशी विशेष विशेष आहे, थोडीशी वेगळी आहे, ती पण तुम्ही समजून घेतली पाहिजे. बघा, ऑनलाईन परीक्षा आयोजनाच्या वेळी अंतर्भूत विषयांचे कनिष्ठ आरेखन संवर्गांसाठी एकशे वीस गुणांचा ऑनलाईन परीक्षा घेतली जाईल. त्यापैकी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यासाठी प्रत्येक विषयास तीस तीस गुण याप्रमाणे एकशे वीस गुणांची ही चार गट असलेली नव्वद मिनिटांची परीक्षा घेण्यात येईल. इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेमध्ये तर मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे फक्त मराठी भाषेमध्ये आपल्याला इथं बघायला मिळणार आहे, म्हणजे इंग्लिश भाषेमध्ये नसणार आहे. जीके आणि मॅथ जे आहे इंग्लिश भाषेमध्ये नसणार आहे. पुढे विषयांची परीक्षा मराठी भाषेमध्ये घेण्यात येईल. यामध्ये गट अ मराठी तीस गुण बावीस पॉईंट तीस मिनिटे, गट ब इंग्लिश बावीस पॉईंट तीस मिनिटे, गट क सामान्य ज्ञान बावीस पॉईंट तीस मिनिटे आणि गट ड तीस गुण बावीस पॉईंट तीस मिनिटे. त्यांनी काय सांगितलंय की प्रत्येक सेक्शनला टायमिंग असणार आहे तुमचा. बघा, मराठीला तुमचे जे काही पंधरा प्रश्न असतील या पंधरा प्रश्नांसाठी आम्ही तुम्हाला बावीस पॉईंट तीस मिनिटं वेळ देणार आहोत. इंग्लिशसाठी पण बावीस पॉईंट तीस मिनिटं, जीके साठी पण बावीस पॉईंट तीस मिनिटं आणि जी काही बौद्धिक चाचणी होणार आहे तिच्यासाठी पण बावीस पॉईंट तीस मिनिटं. अशा पद्धतीने हे चार गट करण्यात येतील. उमेदवारास प्रश्नपत्रिकेत नमूद केल्याप्रमाणे गटनीय आहे विशिष्ट क्रमाने प्रश्न सोडवणे अनिवार्य राहील. प्रथम गटातील प्रश्न त्या गटातील निर्धारित वेळेपूर्वी सोडवल्यास व निर्धारित वेळेपूर्वी तो गट सादर केल्यानंतर क्रमांकानुसार पुढील गट निवडता येईल. म्हणजे इथं काय त्यांचं म्हणणं आहे की जर समजा तुम्ही पहिला मराठीचा गट हा फक्त दहा मिनिटातच कंप्लीट करून टाकला तर तुम्हाला दुसऱ्या सेक्शनवर जाता येईल. जनरली असं होत नाही. जनरली pattern मध्ये काय असतं, जोपर्यंत हे संपत नाही टायमिंग तोपर्यंत आपण दुसऱ्या ग्रुपमध्ये जाऊ शकत नाही. ठीक आहे, आता एक कळलं की टाइम उरला तरी आपल्याला दुसऱ्या गटात जाता येतं. सादर केलेल्या गटासाठी निर्धारित वेळेमधील उर्वरित वेळ पुढील गटासाठीच्या निर्धारित वेळेमध्ये समाविष्ट होईल. आणि आणखी काय छान गोष्ट आहे, फॉर एक्झाम्पल माझा इथं जो टाइम आहे तर तो मी काय केला, म्हणजे माझं काय झालं इथं फक्त दहा मिनिटात झालं. आता मी पुढच्या गटात आलो, आता उरलेले बारा पॉईंट तीस एवढे जे आहेत ना तर ते याच्यात ऍड होतील. कळालं का तुम्हाला? पुढच्या गटात हे ऍड होत जातील. याप्रमाणे क्रमानुसार प्रत्येक गटातील प्रश्न सोडवल्यानंतरचा उर्वरित वेळ पुढील गटासाठी उप-, उपलब्ध होईल. जसं की गट अ साठी निर्धारित वेळ बावीस पॉईंट तीस मिनिटे आहे, परंतु विसाव्या मिनिटातील गटातील प्रश्न सोडून सादर झाल्यानंतर उरलेली दोन पॉईंट तीस मिनिटे पुढील गटासाठी पंचवीस मिनिटे एवढा कालावधी उपलब्ध होईल. तसेच निर्धारित वेळेपूर्वी गटातील सर्व प्रश्नांची उत्तर देण्यापूर्वी निर्धारित वेळ संपली किंवा गट सादर करण्यापूर्वीच निर्धारित वेळ संपल्यास गट सिस्टीम कडून आपोआप सादर होण्यात येईल. एका गटातील प्रश्न सोडून गट उमेदवाराने सादर केल्यानंतर सिस्टीमद्वारे पुन्हा त्या गटामध्ये जाता येत नाही. तुम्ही जर आता करून दिलं फॉर्म फॉर्म मध्ये की दहा मिनिटं उरलेत करून घेतो, पुन्हा तुम्हाला मराठीमध्ये जे आहे तर ते जाता येणार नाही, ते त्यांनी तिथं लिमिट टाकून दिलेलं आहे. प्रस्तुतची प्रक्रिया सर्व गटांसाठी लागू राहील. अंतिमतः जरी गटांची उत्तरं सादर केली तरी परीक्षेचा संपूर्ण वेळ संपल्यानंतरच उमेदवारांना परीक्षा कक्ष सोडता येईल. कोणी म्हणेल माझं झालंय काम, मी जातो आता, तीसच मिनिटात झाले, नव्वद मिनिटांची परीक्षा, तो म्हणेल मला जायचं, काही त्याला जायला भेटणार नाही. हे इथं गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही. ओके, तर हा संपूर्ण पद्धतीने आपण एक्झाम pattern जो आहे तर तो समजून घेतला. हा एक्झाम pattern थोडासा बाकीच्या परीक्षांपेक्षा वेगळा तुम्हाला बघायला मिळेल. एक्झाम pattern अभ्यासक्रम आता तुम्हाला समजलेला आहे. आता तुम्हाला तुमची तयारी जी आहे तर ती जोरदार पद्धतीने सुरू करायची आणि तुम्हाला वाटतं ही तुमची तयारी एकदम जोरदार पद्धतीने, शानदार पद्धतीने आणि एकदम दर्जेदार पद्धतीने झाली पाहिजे, तर त्याच्यासाठीच Ignite Academy आपली ऑनलाईन बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे.
कनिष्ठ आरेखक या पदासाठीची आपली टेक्निकलच्या गोष्टी सहित असणारी ही बॅच असणार आहे. संपूर्णतः तुमची जे एकशे वीस गुण असतील तर ते एकशे वीस गुणांची तयारी करून देणारी ही एकमेव बॅच असणार आहे. याला तुम्ही नक्की परचेस करू शकता. परचेस करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे ऍप डाउनलोड करा किंवा इथं दिलेला नंबर आहे त्याला देखील तुम्ही संपर्क करू शकता. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.